विद्यार्थी मित्रांनो, मान्यवरांचं आगमन व्यासपीठावर झालेलं आहे. कुणी बोलणार नाही. सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक, बहुजनांचे उद्धारक, स्त्री शिक्षणाच्या प्रणेते प्रणेते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज आपण ज्यांचा जयंती उत्सव साजरा करीत आहोत, शिक्षण महर्षी, ज्ञानपिपासू, राजकीय सामाजिक विचारवंत, कृषीरत्न, शिक्षण महर्षी, कृषी महर्षी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, तसेच या संस्थेच्या विकासासाठी, संस्थेकरिता, शाळेकरिता ज्यांनी आपलं अवघं आयुष्यभर कार्य केलं असे स्वर्गीय
कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। देव की भांति पूजन करे आज हम। मन की वीणा से गुंजे ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजे ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम।
स्वागतम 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 स्वागतम। मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम, करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम। स्वागतम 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 स्वागतम। मन की वीणा से गुंजती ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजती ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम।
एकशे सव्वीसाव्या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शाखा कळसकर साहेब, आजीवन सदस्य श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती तथा शाळा समिती सदस्य हे आपले अध्यक्षस्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो विनंती करते. टाळ्या वाजवा.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री विलासजी पाटील साहेब, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा हे आपले स्थान ग्रह उद्घाटकांचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री भास्करराव पाटील साहेब, आजीव सभा सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती तथा शाळा समिती सदस्य हे आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी माननीय श्री अनंतराव पाटील साहेब, सदस्य, शाळा समिती श्री शिवाजी हायस्कूल नांदुरा हे आपले प्रमुख अतिथींचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच यांचं स्वागत शाळेचे मुख्याध्यापक शॉल आतुर झाली मने आपल्या स्वागतासाठी आतुर झाली मने समिती पुंडलिक महाराज महाविद्यालय हे आपले प्रमुख अतिथींचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच माननीय श्री चंद्रकांत पाटील साहेब, सदस्य, शाळा समिती श्री शिवाजी हायस्कूल नांदुरा हे आपले प्रमुख अतिथींचं स्थान ग्रहण करते अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आपल्या विद्यालयाचे आमचे मार्गदर्शक मुख्याध्यापक माननीय श्री राठोड सर हे आपले प्रमुख अतिथींचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच शिक्षक प्रतिनिधी माननीय खवले सर हे आपले प्रमुख अतिथींचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच शिक्षक प्रतिनिधी माननीय श्री भिडे सर हे आपले प्रमुख अतिथींचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे विद्यार्थी प्रतिनिधी जीवन नितीन तायडे, कुमारी गायत्री रवींद्र नामगे हे सुद्धा विद्यार्थी प्रतिनिधीचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय विलासजी पाटील साहेब यांचे स्वागत माननीय मुख्याध्यापक शॉल व पुष्प देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच प्रमुख अतिथी माननीय भास्करराव पाटील साहेब, आजीव सदस्य श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, सदस्य शाळा समिती शिवाजी हायस्कूल नांदुरा यांचे स्वागत पुष्प व शॉल देऊन माननीय मुख्याध्यापक साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री अनंतराव पाटील साहेब यांचे स्वागत माननीय शाळेचे मुख्याध्यापक श्री राठोड सर करतील अशी मी त्यांना अनंतराव पाटील साहेब यांचे स्वागत मुख्याध्यापक राठोड सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच माननीय चंद्रकांत पाटील साहेब यांचे स्वागत माननीय खवले सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच श्री माननीय महादेवराव पाटील साहेब यांचे स्वागत आपल्या विद्यालयाचे श्री विरकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय महादेवराव पाटील साहेब यांचे स्वागत श्री विरकर सर करीत आहेत. माननीय माननीय मुख्याध्यापक साहेबांचे स्वागत आपल्या शाळेचे जयंती प्रमुख माननीय मिरगे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. शाळेचे शिक शाळेचे शिक्षक प्रतिनिधी माननीय खवले सर यांचे स्वागत मिरगे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
शिक्षकेतर प्रतिनिधींचं स्वागत श्री भिडे सरांचं स्वागत श्री मिरगे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी नाईक करेल. कुमारी गायत्री रामके या विद्या विद्यार्थी प्रतिनिधीचं स्वागत करेल कुमारी ऋतुजा साबे ही समोर येईल स्वागत करायला. कुमारी ऋतुजा साबे. मित्रांनो.